नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता 14,661 शेतकऱ्यांना मिळणार आहे कांदा अनुदान. 28 कोटी 32 लाख 30 हजार 557 शेतकऱ्यांना हे अनुदान मंजूर झालेले आहे. परंतु कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि त्याची पात्रता काय आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये या अनुदानाची वाटप होणार आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता की राज्यात 2023मध्ये उन्हाळी कांद्याच्या दरात मोठी पडझड झालेली होती. त्यानंतर शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 200 रुपये मर्यादित प्रति क्विंटल 350 रुपये अनुदान देण्याचे सरकारने जाहीर केलेले होते. या योजनेत काही अर्ज प्रलंबित झालेले होते आणि काहींचे अर्जसुद्धा मंजूर झालेले होते, तर काहींना पैसेसुद्धा मिळाले होते आणि काहींचे बाकी राहिलेले होते. अशा सर्व आता बाकी राहिलेल्या शेतकऱ्यांचे आता त्यांना वितरित केले जाणार आहे. तर 2023मध्ये उन्हाळी कांद्याच्या होणाऱ्या पडतीमुळे शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचप्रमाणे आता अशा 14,661 शेतकऱ्यांना 28 कोटी रुपये आता मंजूर झालेले आहे. कृषी उत्पन्न बाजार समित्या, खाजगी बाजार पणन विभागाने परवाना दिलेले खरेदीदार आणि नाफेडला 1 फेब्रुवारी ते 31 मार्च 2023 या कालावधीत विक्री केलेल्या कांद्याला प्रति क्विंटल 350 रुपये सरकारने अनुदान घोषित केलेले होते. त्याचप्रमाणे जास्तीत जास्त 200 रुपये क्विंटलच्या मर्यादेत हे अनुदान दिलेले आहे. त्यामुळे अनुदान देताना सातबारा उतारावर कांदा पिकांचे नोंद असल्यामुळे काही शेतकरी अपात्र ठरलेले होते. त्यांच्या प्रस्तावाची फेरछाननी करण्यात आलेली होती. त्यानुसार 14,661 शेतकऱ्यांना या कांदा अनुदानापोटी 28 कोटी 32 लाख 30 हजार 507 कोटी रुपये इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. या निधीतून कोणते जिल्हे आहेत तर बघू शकता की नाशिकमध्ये 9,988 शेतकरी पात्र आहे. धाराशिवमधील 272, त्याचप्रमाणे पुणेमधील 277, सांगलीमधील 22, साताऱ्यातील 202 शेतकरी पात्र आहेत. धुळ्यातील 43, जळगावातील 337 शेतकरी, 87 शेतकरी पात्र आहेत. त्याचप्रमाणे अहिल्यानगरमध्ये 1407 शेतकरी पात्र आहे. नागपूरमध्ये 2 आणि रायगडमध्ये 261 शेतकरी, एकूण 14,661 शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे. त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्यातील शेतकरी सर्वाधिक असून त्यांना 18 कोटी 58 लाख 78,493 रुपयांचा अनुदान मिळणार आहे. पावसाळी अधिवेशनात आता त्यांना मंजूर केलेले आहे. तर पुरावी मागणीतून आतापर्यंत त्यांना मंजूर केलेले आहे.
तर बघू शकता की शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत शेतकऱ्यांना 2023 पासूनचे अनुदान मिळाले नाही, आजपर्यंत प्रलंबितच होते. असे असे शासन आहे. 3-4 वर्षे उलटून गेले, अद्यापही शासनाने त्यांना अनुदान दिलेले नाही आणि त्यांना आता जाग आलेला आहे आणि शेतकऱ्यांना त्या अनुदान दिलेले आहे, परंतु शेतकऱ्यांना मिळते का? याविषयी तुम्हाला काय वाटते ते आम्हाला जरूर कळवा आणि शेतकरीच्या भावाच्या या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.